श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीच्या कापडापासून खूप सुंदर असा पाटावर अंथरण्यासाठी रुमाल तयार करणार आहोत. देवपूजेसाठी आपण पीस वगैरे अंथरतो, त्याऐवजी खूप सुंदर असा आपण पाटावरती ठेवण्यासाठी रुमाल तयार करूया. हे पहा, हे झालरसाठी मी कापड घेतलेलं आहे. चार इंचाच्या अशा पट्ट्या करू कट करून घेतलेल्या आहेत चार. चला तर आपण पाटावर अंथरण्यासाठी रुमाल तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण रुमालाला येथे फोल्ड करून घ्यायचं आहे. ह्या ज्या दोन किनारी आहेत या आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण ज्यावेळेस हा रुमाल उलट सुलट करू त्यावेळेस ह्या टिपा आतल्या बाजूला जातील व ह्याचे धागे निघणार नाहीत. आपल्याला या रुमालाला चारही साईडनी झालर बसून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे आपण बाहेरच्या बाजूला ह्या टिपा धरलेल्या आहेत उलटी बाजूला, व आपण उलट्या साईडनेच हा रुमालाला दोन टिपा दोन बाजूने मारून घेत आहोत व हे उलट सुलट करून यावर दापटीप देऊन घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने जसा बाजारात विकत मिळतो रुमाल तसाच आपण देवपूजेसाठी खूप छान असा रुमाल तयार करणार आहोत. ड्रेस शिवून शिल्लक राहिलेल्या साडीपासून खूप छान असा आज आपण ताटावरचा रुमाल पाटावर अंथरण्यासाठी रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण असं चौकोनी शिवून घेतलेलं आहे. आता आपण याला याची जी पुढची साईड आहे ती शिवून घेऊया व त्यानंतर ना आपण यावरती फ्रील लावून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधी ताटावर ठेवण्यासाठी रुमाल तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व पहा. हे पहा, आपण ह्या ज्या चार चार इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत त्या अशा डबल फोल्ड करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. टीप देऊन घ्यायची व वरच्या साईडने आपण त्याची फ्रिल पाडून घ्यायची आहे. हे बघा, हे असं आपण शिवून घेतलेलं आहे. आपण आता याची फ्रिल पाडूया. याच्या चुन्या चुन्या अशा पाडून घ्यायच्या ठराविक अंतरावरती, म्हणजे ह्याची झालर खूप छान दिसते. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कलरची वापरू शकता. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या कलरचं कापड येथे वापरू शकता, आवडेल त्या डिझाईनचं. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा.
हे पहा, आपली झालर तयार करून झालेली आहे. ती आपण एका साईडला ठेवून शिवून घेत आहोत. अशीच आपण चारही साईडनी झालर शिवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे ती लवकर निघत नाही व आपला रुमाल बरेच दिवस टिकतो, लवकर खराब होत नाही. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे बनवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही पहा. रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत. लग्नामध्ये आपल्याला जी सप्तपदीसाठी सुपारी लागते त्या सुपाऱ्या कशा डिझाईन करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. साड्यांना आपण घरच्या घरी कसे गोंडे तयार करायचे वेगवेगळ्या डिझाईनचे याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. हे पहा, आपण दोन साईडला फ्रिल लावून घेतलेली आहे. आता राहिलेल्या दोन साईडला आपण फ्रिल शिवून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे पाऊच व पर्स दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला भेट द्या व व्हिडिओ नक्की पहा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मैत्रिणींनो, आपल्याकडे घरामध्ये ज्या जुन्या बांगड्या असतात त्या आपण फेकून देतो. त्या फेकून न देता त्यापासून खूप सुंदर असे गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, मी आपल्या पाटाच्या मापाचा हा रुमाल तयार केलेला आहे. आजचा हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. विकत मिळतो त्याच पद्धतीने हा रुमाल तयार केलेला आहे. तुम्हाला यावरती लेस लावायची असेल तरीही तुम्ही डेकोरेशनसाठी लेस लावू शकता. आजचा हा रुमालाचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.